निलेश राणे लवकरच एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. नारायण राणे आणि मुख्यमंत्री शिंदे यांच्या भेटीनंतर आता राजकीय चर्चांना उधाण आलंय. कुडाळ विधानसभा मतदारसंघात महायुतीमध्ये उमेदवाराची अदलाबदल होण्याची शक्यता आहे आणि त्या पार्श्वभूमीवर निलेश राणे आता शिवसेनेमध्ये प्रवेश करणार अशी जोरदार चर्चा सुरू झाली आहे. तर या मतदारसंघामध्ये निलेश राणे यांच्यासाठी भाजपचा दावा आहे. मात्र जागा वाटपामध्ये कुडाळ विधानसभा मतदारसंघ एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या वाटेला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे निलेश राणे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करून शिवसेनेकडून कुडाळ मालवणचे उमेदवार असण्याची शक्यता वर्तवली जाते. आज नारायण राणे आणि मुख्यमंत्री शिंदे यांच्यामध्ये झालेल्या बैठकीमध्ये निलेश राणेंच्या प्रवेशासंदर्भात चर्चा झाल्याचं कळतंय आणि हा तोडगा निघाल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांनी लोकशाही मराठीला दिली आहे. तर माहितीमध्ये उमेदवाराची अदलाबदल होण्याची शक्यता आहे आणि त्यासाठी आता निलेश राणे हे शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतील अशी माहिती समोर येते. आज नारायण राणे आणि मुख्यमंत्री शिंदे यांची बैठक झालेली होती. त्याच्यानंतर लगेचच उदय सामंत यांच्यासोबत मुख्यमंत्री शिंदेंनी चर्चा केली होती आणि यामध्ये हा तोडगा निघाल्याची माहिती समोर येते. त्यामुळे निलेश राणे हे शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतील आणि त्यानंतर शिंदेच्या शिवसेनेकडून त्यांना निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलं जाईल अशी माहिती खात्रीलायक सूत्रांनी लोकशाही मराठीला दिलेली आहे. त्यामुळे निलेश राणे ज्यांचे वडील नारायण राणे हे आधी शिवसेनेमध्येच होते, ते त्यानंतर काँग्रेसमध्ये गेले आणि त्यानंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, स्वतःचा पक्षही काढलेला होता आणि आता निलेश राणे हे पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये जाणार असं दिसतंय. त्यामुळे एक वर्तुळ पूर्ण होणार असंच म्हणावं लागेल. महायुतीमध्ये उमेदवाराची अदलाबदल होण्याची शक्यता आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आता निलेश राणे शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिलेली आहे. तर प्रवेशासंदर्भात चर्चा झाल्याची माहिती आहे आणि हा तोडगा काढल्याचं खात्रीलायक सूत्रांनी सांगितलंय. त्यामुळे आता याविषयीची अधिकृत घोषणा नेमकी कधी होते ते बघावं लागेल. राजकीय वर्तुळातून अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येते. केंद्रीय मंत्री राहिलेले नारायण राणे जे भाजपचे मोठे नेते आहेत, खासदार आहेत, त्यांचे पुत्र निलेश राणे हे शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार अशी माहिती आहे. तर त्यांना शिंदेच्या शिवसेनेकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं जाणार अशी माहिती आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.